ते मध्ये आलं एक पाच वर्ष निवडून ते जगताप, अहो एवढा एवढा खडा नाही टाकला सडकावर.
हम्म. बाबा काय सांगान, श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, वायकीकरांचा कौल कोणाकडं?
पाचपुते.
पाचपुते का? का पाचपुते का आपण?
मग काम केलेले आमचे.
भाजपकडून पाचपुते आहेत, राहुल जगताप आहेत, काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
आता आहे म्हणते बाई नागवड्यांचं.
आणि राहुल जगतापांबाबत काय सांगाल?
त्यांचं बी काम तसं त्यांनी आमचं गाव दत्तक घेतलं होतं मागच्या ते ज्यावेळेस आमदार होते, पण असे म्हणावं असे काम नाही केले त्यांनी.
संजय राऊत आले होते, पाचपुतेंच्या आरोग्याबाबत त्यांनी टीका केली, अं, त्याबाबत काय सांगाल?
नाही, पाचपुते साहेब तसे हरिभक्त परायणाचे आहेत. त्यांच्यावर टीका करणं हे संजय राऊतांना शोभलं नाही.
पक्ष उभा आहे ते असतील, नागवडे असतील, यांच्या बाबत काय सांगाल?
नाही नाही, आम्ही नागवड्यांना ओळखीतच नाही.
नागवडे थोडे पक्ष बदलण्यामुळे ते नेमके कळतच नाहीत आम्हाला कोणत्या पक्षात येतं काय येत. त्यांचं आता ते श्रीगोंद्यात असल्यामुळे इकडे तर संपर्क फार कमी आहे.
महाविकास आघाडीकडून उतरले ना आता ते.
हा, आता कुठून उतरली, महाविकास आघाडीकडून उतरली थोडक्यात.
लोकसभेनंतर आता विधानसभेचं बिगुल वाजलं आहे. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये नेमका हवा कोणाची? नगर तालुका व श्रीगोंदा मतदारसंघ असे जोडले गेलेले आहेत. नगर तालुक्यातील अनेक गावं हे या मतदारसंघात येतात, म्हणजे श्रीगोंदा मतदारसंघामध्ये. यामध्ये तिरंगी अशी लढत आहेत. महायुतीकडून विक्रम पाचपुते, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे, तर अपक्ष राहुल जगताप अशी तिरंगी लढत आहेत. वायकीकरांचा मूड काय आहे हे आज आपण ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे? महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे आहेत, तर भाजपकडून विक्रम पाचपुते आहेत, तर अपक्ष म्हणून राहुल जगताप आहेत. काय वाटतं, अं, वायकीकरांचा कौल कोणाला?
अं, विक्रम पाचपुतेंनाच कौल राहीन वाळकीतून.
का विक्रम पाचपुते का?
अं, बबनरावनी कामं केलेले आहेत आणि कामं चांगली आहेत बबनरावचे.
काय कामं केले वायकीमध्ये आता तुमच्या मतदारसंघात, तुमच्या गावात नेमकं बबनदादांनी काय कामं केले?
रस्ते. रस्ते अं, हे आणि लाडकी बहिणी योजनेचं चांगलं आणि इथून पुढे ही लाडकी बहीण योजना चालू राहावा आणि विकास कामं पण भरपूर व्हायला पाहिजे वाळकी गावात.
अं, प्रतिस्पर्धी उमेदवार अनुराधा नागवडे आहे, त्यांच्याबाबत काय सांगाल?
आणि अनुराधा नागवडे आता एवढं हे नाही सांगता येणार, पण अं, परिचित नाही.
म्हणजे परिचित आहे का तुम्हाला?
श्रीगोंदा मतदारसंघामध्ये सध्या अ, तिरंगी लढत होत आहेत, त्यामुळे वायकीकरांचा आता मूड काय आहे नेमकं?
तसे इलेक्शन समजायला घासूनच आहे, पण बबन पाचपुतेचं चांगलं आहे. गावात चांगले कामं केले त्यांनी. एकोणतीस तीस लाख तीस एकोणतीस तीस कोटीचे रस्ते दिलेले आहेत, त्याच्यामुळं बबनदादाचं वारं चांगलं आहे.
पण आता बबन दादा नाहीये, त्यांचे चिरंजीव आहेत विक्रम पाचपुते, यांच्या बाबत काय सांगाल?
हा, पण आता त्यांचे चिरंजीवी आहेत म्हणजे त्यांनाच करणार ना लोक म्हणजे.
अ, प्रतिस्पर्धी उमेदवार अनुराधा नागवडे आहेत, राहुल जगताप आहेत, त्यांच्यासाठी कशी राहील अ, रणनीती किंवा कसं वारं राहील, त्यांची परिस्थिती काय राहील?
एकोणतीस चांग आता अनुराधा नागवडे थोडे नवीन आहेत, पण राहुल जगताप जुने असल्यामुळे त्यांचं बी बरं आहे, नाही असं काही नाही. आणि अनुराधा नागवडे पक्षाचे असल्यामुळं त्यांचे शिवसेनेचे पक्ष त्यांना मानणार आहेत, यांचा गट यांच्या जागेवर आहे, काय अडचण येणार नाही.
म्हणजे पाचपुतेंना काय अडचण नाही.
बबनदादाचं चांगलं आहे, काय अडचण नाही येणार. पाच
पाचपुतेंनी तुमच्या गावामध्ये अ, मागच्या पाच वर्षामध्ये काय विकास कामं केली?
अडीच वर्षात त्यांनी जवळजवळ एकोणतीस कोटी रुपये रस्त्यांना दिलेले आहेत,
बरं, अजून
सभा मंडप दिलेले आहेत गावासाठी आणि संपर्क येणं जाणं आहे त्यांचं, प्रत्येक सुखदुःखाला हजर आहेत लोकांनी.
मतदारांना भेटतात.
मतदानामध्ये
भाजपच्या वतीने म्हणजे महायुतीच्या वतीने अ, विविध योजना काढण्यात आल्या, म्हणजे पीक विमा योजना असतील, अ, लाडकी बहीण योजना असेल, लाभ भेटला का इथल्या महिलांना?
त्यांनी सम समजे भेटले लोकांना, सम भेटला भेटला भेटला.
लाडकी बहिणीचा फायदा अ, कितपत होईल या निवडणुकीमध्ये?
आता ते ज्यांनी ज्याच्या त्याच्या याच्यावर राहिलं, पण लाडकी बहिणीचा पैसे समजायला आलेले आहेत. मतदानात किती बदल पडतो हे जे त्याच्या याच्यावर राहिलं, पण आता सध्या बबनदादाचं वारं चांगलं आहे.
राज्यामध्ये महाविकास आघाडी का महायुती?
आता इतकं लय मोठं कसं सांगायचं, शक्यतो महायुतीचं वारं चांगलं आहे, एकशे पासष्ट जागा दाखवते.
नक्कीच अ, वायकीकर आहे, त्यांनी त्यांचा कौल दिलेला आहे, त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की अ, वायकीमध्ये अ, पाचपुते यांनी भरीव अशी विकास कामं केलेली आहेत. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
सध्या श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा ही अपक्ष उमेदवार राहुलदादा जगताप यांची आहे. कारण का त्यांनी त्यांना पक्षाने तिकीट नाकारल्यामुळं सर्व सर्वसामान्य जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे. त्यामुळं वाळकी असन, चिचोंडी असन, नगर श्रीगोंदा तालुका असन, सर्व गटामध्ये जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं राहुलदादा जगताप हे विक्रमी मतांनी आघाडी घेतील.
श्रीगोंदा मतदारसंघामध्ये असं म्हटलं जातं की तिरंगी लढत आहेत. या ठिकाणी बाबा आहेत, वायकी ग्रामस्थ आहेत. बाबा काय सांगाल आता अ, मतदारसंघामध्ये म्हणजे तुमच्या वायकी गावामध्ये हवा कोणाची?
हवा सध्याला पाचपुतेची.
पाचपुते का?
विक्रम पाचपुते.
पण का?
त्यांनी कामं केले इथून माग. ते आता तुम्हाला सांगू का, सडक सडक चाललेले आहे, आता सडक चालू आहे.
काय काम केले?
पावणे सहा लाखाची माझ्या दारापुढे. हो, ह्या ह्या इथं आहे ना, हो, ही बाजारात सत्तर लाख दिली.
हम्म हम्म बर.
ही बाजारची मोठी बांध आहे. कामं भरपूर केलेली आहेत आणि
जशी बबनदादांची क्रेज तशी राव नाही करायचा.
लय भारी नाद नाही करायचा. ते मध्ये आलता एक पाच वर्ष निवडून ते जगताप.
हम्म जगताप
अहो, एवढा एवढा खडा नाही टाकला सडकावर, एवढा एवढा कामच नाही आलंच नाही निवडून गेल्यावर.
काम नाही केले मतदारसंघात, भेटकला भटकलेच नाही.
आणि आता परत उभा राहिला, कशाला उभा राहतो?
बरोबर. महाविकास आघाडीने तिकीट नाही दिलं, अपक्ष उभा आहे ते.
अपक्ष आले माशी ही कसं आहे, आघाडी गेली, सगळं गेलं. एक नंबर माझा आत्ता कवा बी घ्या, पाच मध्ये एक नंबर येणार.
विक्रम पाचपुते जर आमदार झाले तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकतील का?
हा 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 शंभर टक्के. त्यांनी नाही सोडले तर मी सांगत सोडायची. कुठे आपल्या साखळा यावं पाणी बी येईल, सगळे कामं बी होते. अहो, बहिणींना झाले आहेत पंधरा पंधराशे. शेतकऱ्याची लाईट बिल आहे ना, शेतकऱ्याचं माफ केलं पाच वर्ष
झालं का पण शेतकऱ्याचा लाईट बिल माफ?
माफ झालं ना. चालत मोटरा, वायरमॅन नाही येत, कोणी नाही येत.
लाड लाड
नाही तर यंदाळून काय केलं असतं, अ ही डेपी बंद, ती डेपी चालू करा, पैसे भरा.
लाडकी बहिणीचे पैसे आले का?
हा आले ना,
त्याचा काय फायदा होईल का या निवडणुकीमध्ये पाचपुतेंना?
लई लई दुप्पट.
राहुल जगतापांबाबत काय सांगाल?
नाही राहू लागत नाही, विषयच काढू नका.
संधी दिलेत, काम करतील का?
नाही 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 करणार अजिबात नाही.
नाही करणार.
का म्हणजे आता तीन नवीनच बाई आहे.
नागवडेंबाबत काय सांगाल? महाविकास आघाडीकडून आहे अनुराधा. भाजपचं सरकार येईन का शरद पवारांचं सरकार येईन राज्यात?
नाही नाही भाजपच येणार आहे. किती आत आता पहिलं गेलं वारं, पहिलं वारं होतं ना राज्य म्हणजे मोदी पडावा आणि शरद पवार यावा, ही वारं गेलं.
भाजपचं भाजपचं सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील का वाटतं का?
शंभर टक्के सोडायलाच पाहिजे.
मग आता सरकार होतं त्यांचं शेतकऱ्यांसाठी काय कामं केली भाजपनी?
कोणी भाजपने मग आता आम्हाला लाईट बिल माफ केली बुवा, लाईट बिल माफ केली, दोन दोन हजार येते आम्हाला.
हा
बाया स्त्रियांना पंधरा पंधरा, बोल नको मध्ये तोंड फोडी.
एक मिनिट,
शे बायांना एक पंधरा पंधराशे मिळते, शेतकऱ्याला मला सुद्धा दोन दोन हजार चालू आहे दोन्ही, हा चार हजार.
येतात का अकाउंट?
बरं, शिवाय लाईट बिल माफ झाली, हा कुपन फोकाट. आठ वर्षे झाले, आठ आठवी बारी आहे आमदार व्हायची पाचपतीची. कच्चा मनुष्य आहे कधी एक जण एक मध्ये आलता जगताप निवडून पाच वर्षे, ते परत गावात आलाच नाही. अ निवडून गेलं तर एवढा दगड नाही, काय चाललंय
पण आता बबन दादा नाही ना, त्यांचा मुलगा आहे.
असू नाही मला त्यांचाच शिकवण कोणाची शिकवण दादाची आहे ना. दादा वाईट करायला लावीन का त्याला, चांगलंच करायला लावीन ना.
अहो असं होतं का पहिलं?
बाबा काय सांगान, श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, वायकीकरांचा कौल कोणाकडं?
पाच पाच पटे.
पाचपुते का? का पाचपुते का? आपण
मग काम केलेले आमचे.
महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे ताई आहे, परत राहुल जगताप आहे, यांच्याबाबत काय सांगाल?
आहे ना, ते बी चांगले आहेत. ज्यांनी काम केलं त्यांच्या मुलगा सहकार्य करावं लागेल.
आता तुम्ही पाचपुते म्हणता, परंतु जशी बबन दादांची क्रेज तशी विक्रम पाचपुतेंची आहे का क्रेज?
आता ते नाही, पण त्यांचा मुलगा आहे ना ते.
मुलगा आहे.
हां.
वाळकी गावामध्ये महिला व्यावसायिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की महिला व्यावसायिक आहे त्यांचा कल कोणाकडं?
आता प्रचार तर चाललाय साऱ्यांचाच, मग काय आता.
सगळ्यांचा चालला आहे. महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे आहे, भाजपकडून पाचपुते आहेत, राहुल जगताप आहेत.
हा हा हा.
काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
आता आहे म्हणते बाई नागवड्यांचं.
वायकीकरांचा मूड काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे त्यांना आपण विचारणार आहोत. काय सांगा ना, वायकीकरांचा मूड काय सध्या आता?
नाही, दोन उमेदवारांचं आहे ना पारडं जड आहे.
कोण कोण वाटतं?
पाचपुते आणि जगताप.
पाचपुते आणि जगताप, म्हणजे दोघांमध्ये एकाच एक फाईट होईल असं वाटतंय.
हम्म हम्म हम्म.
बबन पाचपुते, बबनराव पाचपुते मागचे आमदार होते. मतदारसंघामध्ये काही कामं वगैरे केली त्यांनी?
केलेत ना.
काय कामं केली?
तुम्ही हा ज्या रोडने आले ना, हा रोड त्यांच्याच निधीतून झालेला आहे.
हा
हा सिमेंट रोड, वाळकी ते जळवाडी रोड, वाळकी ते वाळुंज रोड, श्रीराम मंदिर सभा मंडप दिलाय दहा लाख रुपयाचा, भैरवनाथ मंदिरात सभा मंडप दिलाय दहा लाख रुपयाचा, भरपूर का वाळुंज पारगाव रस्ता, भरपूर कामं केलेत त्यांनी.
बबन दादांची
पाच
जशी बबन दादांची क्रेज तशी विकी दादांची क्रेज आहे का?
आहे ना, शेवटी कामं केलेत ना त्यांनी,
आहे, कामं केले. जर विक्रम पाचपुते जर आमदार झाले तर तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील?
सोडते ना
आणि राहुल जगतापांबाबत काय सांगाल?
त्यांचं बी काम. तसं त्यांनी आमचं गाव दत्तक घेतलं होतं मागच्या ते ज्यावेळेस आमदार होते, पण असे म्हणावं असे कामं नाही केले त्यांनी आमच्या गावात. म्हणजे दत्तक गाव घेऊन माणसाने किती कामं केले पाहिजे, तसे काही कामं केले नाही त्यांनी.
राहुल दादा नागवडेंबाबत काय सांगाल?
त्यांचा आता विषयच नाही.
श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची काय वाटतं?
श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा राहुल जगताप अपक्ष उमेदवार.
बरं, दुसरं की तिरंगी लढत होतीये, त्याच्यामुळं काय वातावरण राहील, म्हणजे बाकी प्रतिस्पर्धी उमेदवारांबद्दल काय सांगाल? नागवडे असतील, पाचपुते असतील.
नागवड्यांचं असं आहे, त्यांनी कपडे बदलावा असं पक्ष बदले जाते.
बर,
लोक म्हणजे त्यांच्यावर नाराज असे आहेत की ते आहेत ना, अं, माणसं त्यांच्यावर अं, विश्वासच कसं ठेवणार आहे. त्यांनी आज याचा झेंडा लगेच त्या उद्या दुसरा तिसऱ्या दिवशी तर लगेच तिसरा झेंडा घेतात. त्याच्यामुळे त्या नागवड्यावर काय चर्चेतच नाही नागवडे.
महाविक महाविकास आघाडीकडून राहुल जगतापांना तिकीट नाकारण्यात आलं, याबाबत काय सांगा?
दादांना तिकीट नाकारलं ते सगळे पंधरा खोके आणि एकदम ओके अशी सिस्टीम आहे आमच्या तालुक्यात.
जशी दादांनी टीका केली तशी
हो, शंभर टक्के तो सत्यच आहे.
संजय राऊत आले होते, पाचपुतेंच्या आरोग्याबाबत त्यांनी टीका केली, त्याबाबत काय सांगाल?
नाही, पाचपुते साहेब तसे हरिभक्त परायणाचे आहेत. त्यांच्यावर टीका करणं हे संजय राऊतांना शोभलं नाही. ते म्हणजे अं, माणूस वेगळाच होता, पण काहींच्या असं अं, संजय राऊतांनी टीका पाचपुते साहेबांना करायला नव्हती पाहिजे. ही त्यांची चूक झाली मोठी आणि ती चूक त्यांना ही दिसून येणार आहे.
आता बबनराव नाहीये, त्यांचे चिरंजीव निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, त्यांच्यासाठी कसं राहील वातावरण?
चिरंजीव आहे ना, एक अं, पाच वर्ष तर कोणाला दिसलेच नाही विधानसभेला.
बरं,
ते आता लॉन्चिंग झालंय त्यांचं.
हे झालं खालचं राजकारण, वरती राज्यात जाऊ आपण.
हो,
महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडीच लागणार शंभर टक्के.
महाविकास आघाडीला. पण महायुती सरकारने लाडकी बहीण योजना असन, शेतकऱ्यांचे वीज बिलाचा प्रश्न असन, असे प्रश्न सोडवले ते सांगतात, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
शेतकरी मारले ह्या महाविकास आपल्या याने महायुती.
युवा वर्ग आहे, श्रीगोंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, वायकीकरांचा कौल कोणाकडे आहे, काय सांगाल?
विक्रम पाचपुते.
विक्रम पाचपुते का?
काम आहेत त्यांचे.
काय कामं केले?
आता आमचा दहेगाव साकात रोड आहे, ह्यो आत्ता बी काम चालू आहे त्याचं. रोडचं एकदम भारी रोड, एकदम त्यांनी निधी भरपूर दिली आहेत. तसं यांनी पाच वर्ष काहीच केलं नाही. यांनी केलं पण अमरधाम माणसं न्यायला अमरधामचं केलं फक्त, दुसरं काहीच नाही केलं.
आता प्रतिस्पर्ध
गावात कुठं रस्ते नाही, काही नाही, काहीच नाही,
राहुल जगताप पण आमदार होते त्यावेळेस त्यांचा कार्यकाळ कसा झाला?
काही नाही. राहू जगताप मी बघितलेच नाही पाच वर्ष वाळकीत कसे झाले, तब्येत कशी कशी आहे, काय आहे, अजून बघितलेच नाही तर.
आता अपक्ष उभा आहे ते असतील, नागवडे असतील, यांच्या बाबत काय सांगाल?
नाही नाही, आम्ही नागवड्याला ओळखीतच नाही.
काय सांगाल वायकीकरांचा मूड कोणाकडं?
वाळकीकरांचा मोड बबनराव पाचपुते यांच्याकडेच आहे आणि सगळं वाळकीतील सगळे जे अ, तरुण वर्ग आहे, तसेच अ, जो अ, व्यापारी वर्ग आहे, तर अ, सगळं सर्व जो वर्ग आहे तो पाचपुत्यांच्या कामावर अतिशय खुश आहे. त्यामुळं पाचपुत्यांनाच मतदान करणार आहेत.
जशी बबनदादांची क्रेज तशी विक्रम पाचपुतेंची क्रेज आहे का?
हो, नक्कीच. बबन दादा दादांची जशी क्रेज होती तशीच अ, विक्रम अ, दादांची क्रेज आहे, सध्या चालू आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवार नागवडे असतील, जगताप असतील, यांच्या बाबत काय सांगाल?
आता नागवडे आणि जगतापच्या यांच्या बाबतीत अ, बोलायचं जर झालं तर अ, जगताप यांना पण आपण अ, मागचे पाच पाच वर्ष निवडून दिलं होतं, तर अ, ते पाच वर्षात अशी काही खास अशी काही कामं दिसली नाही आपल्याला.
विकास कामं केली
विकास कामं हां दिसलीच नाही. त्यानंतर अ, पाचपुते साहेबांनी चांगली कामं केली.
काय कामं केले पाचपुते साहेबांनी मागच्या?
सगळ्या ठिकाणी आता तुम्ही पहा, अख्ख्या गावात इकडं बाहेर जे रोड आहे तर रोडची चांगली कामं केलीत. त्यानंतर अ, स- वरती बी जे पीचं सरकार आहे, भरपूर योजना आल्यात. अ, ल- लेक लाडकी बहिणीची योजना आली पंधराशे रुपये. त्यानंतर आता गॅस सिलेंडरची पण योजना आलेली आहे. अशा भरपूर काही योजना आलेल्या आहेत आणि ते मोदी सरकारवर लोक खुश आहे. आपण सर्वजण अ, मोदी सरकारला पाहून मतदान करणार आहेत.
श्रीगोंदा मतदारसंघामध्ये शरद पवारांची जादू चलती असं वातावरण आहे, म्हणजे अशा चर्चा असतात. काय वाटतं, यावेळेस त्यांची जादू चलन का शरद पवारांची?
श्रीगोंदा मतदारसंघात तर सर ते पाहिलं गेलं तर श्रीगोंदा मतदारसंघाचं तिकडं मला काही जास्त काही सांगता येत नाही, पण आ, आपला वाळकी गट हा श्रीगोंदा मतदारसंघात येतो. तर वाळकी गटामध्ये अ, पाचपुते साहेबांची भरपूर कामं आहेत आणि त्यानंतर अ, विकीदादांचा अ, जनसंपर्कही भरपूर आहे. त्यामुळं नक्कीच आम्ही अ, पाचपुते साहेबांना आणि विकीदादांना, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बी जे पीला, मोदी साहेबांना पाहून अ, दरवेळेस बी जे पीला मतदान करतो.
नक्कीच वाळकीचा हा युवा वर्ग आहे, त्यांनी त्याचं मत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अजून काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
हवा तशी भाजपचीच, हवा त्यांचीच आहे सध्या.
मतदारसंघामध्ये अं, मागच्या टर्मला अं, बबनराव पाचपुते हे आमदार होते, तुम्हाला माहितीच असेल.
हम्म.
मतदारसंघामध्ये म्हणजे तुमच्या वाळकी गावामध्ये कामं वगैरे केली का? प्रश्न वगैरे सोडवले का त्यांनी? काय कामं केले? दोन तीन कामं सांगा त्यांची.
आता रस्त्याचे मेन प्रश्न असतील तर रस्त्यांसाठी बराचसा चाळीस पन्नास कोटीचा निधी वाळकी गावाला दिलेला आहे त्यांनी. स्मशानभूमी असन, ब्लॉकचे काही पिण्याचे पाण्याचे प्रश्न असतील, त्यांनी हे मार्गी लावलेले त्यांच्या माध्यमातून.
राज्यात सरकार होतं महायुतीचं, अं, शेतकऱ्यांच्या विविध योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या का सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत?
आता शासनाच्या ज्या योजना होत्या मोदी सरकारच्या, डायरेक्ट टू शेतकरी म्हणजे डायरेक्ट त्यांना जातात आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या पण अशा डायरेक्ट टू डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणा, पी एम किसानचे दोन दोन हजार रुपये म्हणा, आपल्या लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये म्हणा, हे डायरेक्ट खात्यावर जातात. खात्यावर गेल्यामुळे कोणी मध्ये नसल्यामुळे हा वर्ग एकदम खुश आहे की त्यांचे पैसे त्यांना मिळू राहिले.
जशी अं, आमदार बबनराव पाचपुते यांची क्रेज, तशी विक्रम पाचपुते यांची क्रेज आहे का मतदारसंघामध्ये?
आता बबनराव वयाने थोडे मोठे होते आणि मानणारा वर्ग त्यांना तसा जास्त होता. आता विक्रम सध्या आत्ताच आलेला आहे, पण मला असं वाटतं विक्रम त्यांच्याही पुढे जाणार आहे, कारण की नावातच विक्रम आहे, तरुण चेहरा आहे आणि कामात थोडं त्याला व्यवस्थितपणा आहे, म्हणजे
तरुण चेहरा आहे. आमदार झाल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील का ते?
सोडवतील सोडवतील नक्कीच सोडवतील आणि थोडं धावपळ करणारा बी आहे.
राहुल जगताप हे दोन हजार चौदा मध्ये आमदार होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये अं, त्यांची काही कामं माहिती आहे का?
पाच वर्ष ते आमदार होते वाटतं, पण काय असे फिरकले नाही इकडे वाळकी साईडला तर कधी आलेच नाही ते. आणि कार्यकाळात तर कामं नाही झाले, पण ह्या ऊसाचे पेमेंट हे ती काही अडकून ठेवल्यामुळं परिचित होते होते म्हणजे काही लोकांचे अजून पेमेंट देणं बाकी राहिलं असं तसं ती, त्यामुळे थोडंफार राहुल जगताप परिचित आले आम्हाला, कारण की आमचेच पाहुणे रावळेपैकी काहींची पेमेंट अडकलेली आहे त्यांच्याकडे.
त्यांच्या कार्यकाळामध्ये काही कामं वगैरे झाली का?
पण देते ते दमादमाने का होईना थोडं थोडं करून देणार आहेत ते.
नागवडेंबाबत काय सांगाल?
नागवडे थोडे पक्ष बदलण्यामुळे ते नेमके कळतच नाहीत आम्हाला कोणत्या पक्षात येतं काय येत. त्यांचं आता ते श्रीगोंद्यात असल्यामुळे इकडे तर संपर्क फार कमी आहे.
महाविकास आघाडीकडून उतरले ना आता ते.
हा, आता कुठून उतरली, महाविकास आघाडीकडून उतरली वाटतं. खोके काहीतरी आपले संजय राऊतनी घेतले पंधरा खोके त्यांना उमेदवारी देण्यासाठी. आता कितपत माणसापर्यंत उतरतात काय माहित.
महाविकास आघाडीकडूनच राहुल दादा जगताप हे होते अ, रेसमध्ये, परंतु त्यांचं तिकीट त्यांना न तिकीट देता नागवडेंना तिकीट दिलं, म्हणजे याचा फटका नेमकं अ, कोणाला बसू शकतो? याचा फायदा अ, पाचपुतेंना होऊ शकतो का?
आता असं झालं, राहुल जगतापचं वैयक्तिक शरद पवारचे ते खास म्हणजे चेहरा होता, पण पण त्यांचा ऐन टायमाला पोपट झाला. त्यांचं तिकीट ऐन टायमाला उडवण्यात गेलं. काय केलं त्यांना काय माहीत, बळीचा बकरा केलं काय माहीत. पण याचा फायदा आता त्यांच्याच मधात डिवायडर होणार, काँग्रेस राष्ट्रवादीच्याच मधात डिवायडर, उलट महाविकास आघाडीच्याच मधात डिवायडर होऊन महा आमच्या भाजप युतीला त्याचा फायदाच होणार.
महाविकास आघाडीच्या.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.